जळगावच्या Bilwadi येथे दोन कुटुंबांमध्ये झालेल्या हाणामारीत एकाचा मृत्यू झाला असून 11 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेतील सर्व आरोपींना अटक करून कारवाईच्या मागणीसाठी मयत कुटुंबियांसह समाज बांधवांनी महामार्गावर तब्बल पाऊण तास रास्ता रोको आंदोलन केलं. रास्ता रोको आंदोलनानंतर कुटुंबियांसह मोठ्या संख्येने समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालय तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला होता. पोलीस अधीक्षक यांनी कारवाईच्या दिलेल्या आश्वासनानंतर तब्बल 22 तासानंतर कुटुंबियांनी मयत एकनाथ गोपाळ यांचा मृतदेह ताब्यात घेतला आहे.
काल दुपारी अंदाजे 1 वाजता MIDC police हद्दीमध्ये Bilwadi गावात दोन कुटुंबामधलं जुने वाद होते आणि त्या वादातून म्हणजे काल त्यांचं मारामारी झालं होतं. त्या मारामारीमध्ये एक इसमांचं डेथ झालेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने मर्डर विथ रायटिंग या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये 10 आरोपी करण्यात आलं. 10पैकी 8 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि आज त्यांच्या जे मयत झालेलं आहे इस्मानचा समाजाचा लोक मला भेट दिलेला आहे आणि त्यांचं मागणी होतं तपास चांगला व्हावा आणि जे कोणी दोषी आहे त्यांना त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावा. त्यांना देखील म्हणजे आम्ही आश्वासित केलं की म्हणजे चांगला तपास होईल. जरी 2 आरोपी उरलेले आहे, हे दोन्ही आरोपींना पण म्हणजे लवकरात लवकर अटक होईल. म्हणजे याचा जुने वाद पण आहेत, म्हणजे 2-4 वर्षापासून त्यांचा वाद आहे आणि काल किरकोळ विषयावरून त्यांचा वाद सुरू झाला आणि वाद नंतर म्हणजे त्याचं रायटिंग काल होता होता थोडं उशिरा झालं होतं.
आता PM
मग आज सकाळी म्हणजे आत्ता त्यांनी मृत या विषयावर आम्ही तपास करू, काय असेल तर निष्पन्न करूया.
काय राजकीय वाद असेल तर घेतलेला आहे.